नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय असा आहे की बघा, आज माझी मावशी आली घरी, तर चालली आमची तयारी. मावशी जास्त वेळ थांबणार नाही, लगेच जाणार आहे. फोर व्हीलर घेऊन आलेले आहेत पोरं घेऊन तिला, लगेच निघणार आहे ती. आणि पटापट स्वयंपाकाची तयारी चालली. आई बसली गप्पा मारत मावशी बरं. आणि हे बघा इकडे जेवण वाढायची तयारी चाललेली. आम्ही एक दीड तासातच स्वयंपाक पटापट आम्ही पटापट उरकला तिघींनी. जेवणाचा बेत बघा आजचा कसा आहे, नक्की सांगा कमेंटमध्ये. खीर, पुरी, भजे, पनीरची भाजी, जिरा राईस, कुरडई, मटकीची भाजी. तर जेवाय बसले. मामाची मुलं आले फोर व्हीलरमध्ये घेऊन आणि मावशी ते मुलं जेवतात ते तिला घेऊन चालतात तिच्या गावाला. सगळे जेवायला बसलेले. प्रशांती आमची बघा जेवायला बस म्हणलं तर नाही म्हणती. सगळे गेले आता पाहुणे, आता आम्ही जेवायला बसायला लागले. तर मला बाहेरले जेवण आहे बघा. मी काय पुरी वगैरे खात नाही, मला आवडत नाही, म्हणून मी बाजरीची भाकर घेतली, पनीरची भाजी, मटकीची भाजी. वाढतच राहिली अजून वहिनी, नको म्हटलं. तर बघा पुरी पण दिली, भजे दिले, भात दिलाय, नको नको म्हटलं तरी. आता झाली संध्याकाळ, चाललोय आम्ही आता माझ्या नवीन घरी. नवीन घरचा रस्ता बघा माझ्या कसा आहे. आणि संध्याकाळची वेळ झालेली, सहा साडेसहा झालेली. आणि गाडीवर गेले सगळे आणि मी आणि आदित्य चालत चाललोय व्हिडिओ काढायसाठी खास. म्हटलं व्हिडिओ काढूया आपण, चला चालत जाऊया. तर तिथे घराजवळ गेलो काही मी व्हिडिओ काढलाच नाही जास्त. आणि मी नक्कीच माझ्या नवीन घराचा व्हिडिओ टाकणार आहे, पण तो आत्ताच नाही, नंतर टाकणार आहे. जाताना बघा किती छान बगीचा लागलेत लोकांचे, तर मला वाटलं चला व्हिडिओ काढा. किती छान कैऱ्या लागल्यात बघा, भरपूर कैऱ्या लागल्यात खालीपर्यंत. ओळखीचेच आहेत पण आम्ही नाही केलं. हे आमच्या घराच्या जवळच मॉल झालेला आहे. आणि इकडं घर आहे, चिकनचं दुकान आहे मस्त.